नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, या झाडाला खानदेशमध्ये हरणीचे झाड म्हणतात. हा शेळ्यांना खूप आवडीने खातात. शेळीचे दुसरं आवडतं खाद्य बोरणाचे झाड पाहू शकतात. ही शेळी गेलेली आहे इकडे. हे बोरणाचं झाड दुसरं आवडतं झाड पाहू शकतात. काटक असतं हे झाड आणि हे झाड खूप आवडीने शेळ्या खातात. आणि त्यांना मकाही खूप कडधान्यामध्ये मका बी खूप आवडतो त्यांना, खूप आवडीने खातात मकाही. आणि हे मकाचे शेतात तण उगलेलं आहे, हे तणही आहे आणि हा मकाही उगलेला आहे. मकाही खूप आवडीने खातात, पाहू शकतात. चौथं गवत आहे. हे एक गवताचे नाव काही माहीत नाही, पण खूप आवडीने खातात यालाही, पाहू शकतात आपण. अजून तुम्हाला सांगेल मित्रांनो, मका झाला, बोरणीचे झाड झालं, आरणीचे झाड झालं, अजून एक झाड आहे ते खूप आवडीने खातात. गवत वर्गीय प्रकारमध्ये तुम्हाला दाखवतो मी. हे पहा मित्रांनो, हे झाडाला बी खूप आवडीने खातात शेळी. हे गवताला. माझ्या बोलण्यात झाड, गवत असा पर्यायी वाचक शब्द येतोय. हा चाराही खूप आवडीने खातात. आणि पाचवा प्रकार झाला हा. सहावा प्रकार याला वसन म्हणतात, वसनाचा यल म्हणतात याला खानदेशमध्ये. आपण पाहू शकतात हा वसनाचा यल खानदेशी शब्द आहे. मराठीमध्ये काय म्हणतात ते काही माहीत नाही मला. याला वसन म्हणतात. सहावा गवताचा प्रकार. आणि आरणीला का खातात शेळी आरणीच्या झाडाला? कारण तिला हे फुलं आलेलं असतात ना, असे फुले आलेले असतात, पाहू शकतात आपण. तुम्हाला दिसत असेल, झूम करून दाखवतो. हे पहा, हे सफेद सफेद तुम्हाला तोडून दाखवतो. हे पहा मित्रांनो, या फुलांमुळे ते आवडीने खातात. आणि नुसतं पाला असला की खात नाही, त्यांना कडू लागतं, कडूपणा असतो. पण हे फुलं असल्यामुळे त्यांना काय चव स्वादिष्ट लागत असेल त्यांनाच माहीत, पण खूप आवडीने खातात. इथे सर्व आरणीचे झाडं आहेत, पाहू शकतात. हे असं तण वगैरे, गवत वगैरे सर्व वनस्पती खाणारी जात आहे शेळी. सहावा प्रकार झाला. आणखी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आखो दुसरा प्रकार, दुसरं गवत कुठलं का जाते. इथे गवतात जावं लागेल मला थोडं. हे झाड आहे, हे पहा मित्रांनो, याला बी खूप आवडीने खातात बकरी. सातवा प्रकार आहे या झाडाचा, हे खूप खातात, पाहू शकतात.
देखा, पहा तुम्ही, खूप आवडीने खातात. आणि सर्वात मोठं उंच झाड दिसत आहे, हे अंजनाचे झाड आहे. याच्या पालाही शेळ्या खूप आवडीने खातात. मला काय तो पाला दाखवता येणार नाही, कारण खूप उंच आहे. पाहू शकतात आपण, खूप उंच असल्यामुळे तुम्हाला केव्हा तरी दाखवेल मी शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून. हा पाला, हां, तुम्हाला दाखवला मी वसंत. हा वसनाचा येल आहे. यालाही खूप शेळ्या आवडीने खातात बरं का. पहा, ही लाल शेळी खाते. अजून हे झाड कुठलं आहे, हे बी खूप आवडीने खातात. कुठली वनस्पती काय माहिती, पण हिला खानदेशमध्ये रुचकीन बोलतात. यालाही शेळी खूप आवडीने खाते. पाहू शकतात. तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवतो मी, शेळी खाते का नाही खाते तुम्हाला. हे पहा, तिच्या फुल आवडीने खाते. आणि शेवगाचे झाड आहे, इथे दिसत नाही, कारण शेवगाचे झाड शेळींसाठी आयुर्वेदिक असतो, त्यांच्या कॅल्शियम वगैरेंसाठी. त्यासाठी शेवगा आवडीने बी खूप आवडीने खातात. ते तुम्हाला दाखवतो. देखा, ते एक कोरडं दिसत आहे ना, हे शेवगाचे झाड आहे. याचा पाला खूप शेळी आवडीने खाते. पाहिलं का हे शेवगाचे झाड? म्हणजे शेळी कुठल्याही प्रकारच्या एक पाला खात नाही. तिला कोरडा, वल्ला, म्हणजे हिरवं गवत वगैरे, तण वगैरे असे सर्व शेळी खात असते. माझ्या बोलण्यात खानदेशीपणा तुम्हाला दिसत असेल.
पण मित्रांनो, मी 5-6 वर्षापासून हे शेळ्या आहेत ना, तेव्हापासून हे शेळीचा स्वभाव ओळखला आहे मी, की ती कुठले गवत खातात, कुठलं हे खातात वगैरे. त्यांना एक गावठी शेळींना असं फिरस्तपणा आवडतो. जसं आफ्रिकन बोरला ठाई बंद तरी त्यात हे करता येतं, पण या गावठी शेळींना पेरस्ती करावी लागते. हे बोरण्याचे झाड खात आहे ही शेळी, पाहू शकतात आपण. पाहू शकतात. हे पिलूचा पाय अटकला बरं काय एलट्यात, पाहू शकतात. तिच्या संघर्ष पहा तुम्ही. ती स्वतः काढेल बरोबर, कॅपेबल आहे ती. <laughs> सांगायचं झालं असं, पण आपण काढून देऊ बिचाऱ्याला. निघालं ते पिल्लू. हे आर्नीचं झाड या शेळ्यांना टाकतो मी. हे अंजनाचं झाड आहे, खूप वरपर्यंत. मी खूप गवतामध्ये आलो आहे. इथे साप वगैरे बी असू शकतो, पण असो, तो त्याचं काम करेल, आपण आपलं काम करायचं. मित्रांनो, हे एरंडीचे झाड आहे, पाहू शकतात. एरंडीचे झाड ते इतकं खात नाही.
कडूपणा खाते शेळी, पण कडू कडू लागल्यामुळे लगेच नंतर खाणे बंद करते. हे एरंडीचे तेल करतात आदिवासी लोक. हे सुकवली की याच्या माध्यमातून कुटून याचे तेल काढतात. याला बिया असतात कडू आणि याच्यापासून तेल तयार करतात. आपण पाहू शकतात ही कोरडी झालेली आहे. या अशा प्रकारे ही तुम्हाला बी दिसत आहे. ही पहा बी, या एरंडीच्या बिया आहेत, पाहू शकतात. ही बी एरंडीची. या प्रकारे या एरंडीला अशा बिया येतात. मित्रांनो, शेळीला कमीत कमी 2-2.5 तास फिरली दाट तण गवतामध्ये तरीही तिचे पोट भरून जातं आणि तिचा मूड फ्रेश होतो. त्यामुळे खेड्यामध्ये शेळी चालक फिरवत असतात, कारण फिरण्यामध्ये तिचा व्यायामही होतो आणि कुठल्याही प्रकारचे रोगराई त्यांना लागत नाही. आणि ठाई बंद असल्यामुळे गावठी शेळी तिला आजारपण येतं, कारण शेळी पालक लसीकरण वगैरे करत नाही. पावसाळ्याची लस, हिवाळीची लस, उन्हाळ्याची लस ते करत नसल्यामुळे आजारपण येतं. प्रॉपर त्यांना लस वगैरे देत नाही, त्यामुळे आजारपण येतं. पण व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून लस वगैरे, मका वगैरे खाऊ घातला, ते घातलं, शेळी ही झिरो बजेट खर्चावर चालते.
आपल्या खेड्यामध्ये. प्रॉपर मेथी घास वगैरे, शेवगाव वगैरे, तुती वगैरे लावत नाही कोणीही, कारण शेती नसल्यामुळे त्यांना शेळी फिरवायला रानात घ्यावा, शेतात घेऊन जावं लागतं. त्यामुळे मित्रांनो, नवनवीन स्कीम सरकार करत आहे, तरी खेड्यामध्ये स्कीमची माहिती नसल्यामुळे कोणीही त्या स्कीमचा लाभ घेत नाही. जिल्हा उद्योग केंद्रामध्ये शेळी चालकचं लोन वगैरे करून देतात, त्यांना प्रमाणपत्र देतात, अगोदर प्रशिक्षण देतात आणि लोन उपलब्ध करून देतात. पण सहसा खेड्यामध्ये माहीत नसल्यामुळे कुणीही शेळीचे प्रशिक्षण कोणीही घेत नाही. प्रॉपर लसीकरण वगैरे आणि सरकारी योजनांचा लाभही कोणी घेत नाही. त्यामुळे खेड्यामध्ये वंचित राहून जातात. अशा प्रकारे मित्रांनो, शेळीपालकांना शेळी फायद्याचीच ठरत नाही, कारण प्रॉपर लसीकरण नाही, प्रशिक्षण नाही, सरकारी योजनांचा लाभ खेड्यांपर्यंत त्यांना जनजागृती कोणी करत नाही. त्यासाठी मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामधील जिल्हा उद्योग केंद्रामध्ये प्रशिक्षण दिलं जातं शेळीविषयक, आपलं कुक्कुटपालनविषयक, गाय म्हैस वगैरेचं सर्व प्रशिक्षण देतं आणि जिल्हास्तरीय बँकेकडून त्यांना लोनही उपलब्ध करून दिले जातं. तसेच जिल्हा उद्योग केंद्र झालं, अजून जिल्हा परिषदच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून, बचत गटच्या माध्यमातून शेळीपालकांना विविध योजना उपलब्ध असतात, पण त्याचा लाभ कोणी घेत नाही मित्रांनो. प्रशिक्षण जिल्हा उद्योग केंद्रामध्ये प्रशिक्षण घेतल्यानंतर 5 लाखपासून 10 लाखपर्यंत लोन उपलब्ध करून देतात.
अशा प्रकारे मित्रांनो, शेळी ही फायद्याची असते. शेळी पालक तिला फिरस्ती असल्यामुळे तिला दररोज प्रॉपर कोण मेथी घास वगैरे लावत नाही, तिला चारा वगैरे लावत नाही. त्यासाठी शेळीपालन कंटाळवाणं होत आहे. कोणीही आता शेळी पालनापासून दूर जात आहे, कारण त्यांना फिरस्ती करावी लागते ना. त्यासाठी कोणीही प्रॉपर व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून कोणीही शेळीपालन करत नाही. अशा प्रकारे मित्रांनो, आज हा छोटूसा लहानसा व्हिडिओ आपल्यासाठी जनजागृतीसाठी, प्रबोधनासाठी केलेला आहे. आणि कळीचा मुद्दा म्हणजे कोण शेळी पालक असेल तर त्याला कोणीही मुलगीही देत नाही. अशी ही महाराष्ट्रामध्ये परिस्थिती झालेली आहे सध्या. आणि बघणाऱ्याचा दृष्टिकोन खूप लाजीरवाणा झाला आहे, कारण शेळी पालक झाला म्हणजे त्याला पोर देत नाही, त्याला कोण सन्मान देत नाही. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, कुठलाही व्यवसाय छोटा नसतो आणि कुठलाही व्यवसाय तुच्छ नसतो. त्यामध्ये प्रत्येकाचे स्वाभिमान असतो, त्याचे स्किल असतो, त्याची मेहनत असते. कारण खूप मेहनतीचे काम आहे. दररोज खेड्यामध्ये शेळीसाठी फिरवायला जावे लागतं आणि घरी यावं लागतं. एक दिवस माणूस फिरायला जाईल, दुसरा दिवस सांगेल की माझे पाय वगैरे दुखतात. पण शेळी पालक खूप हिमतीने दररोज शेळी फिरवत असतात आणि त्यांचे पोट वगैरे भरत असतात. अशा प्रकारे मित्रांनो, आपली हा छोटूसा माझ्याकडून सल्ला वगैरे नाही, पण एक मित्र म्हणून थोडी जनजागृती करत आहे.
कारण कोणीही शेळीपालकाला मुलगी देत नाही, एक कटू सत्य आहे. आणि कोणीही सरकारी योजनांचा लाभ घेत नाही, हेही कडू सत्य आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपला मित्र माझ्याकडून, आपला मित्र म्हणजे तुमचा मित्र, <laughs> तुम्हाला यश छोटूसं व्याख्यान नाही आहे, पण छोटूसा मोलाचा सल्ला आहे की काळानुसार अवकाळी पाऊस पडतो वगैरे, त्यासाठी शेती जोडधंदा म्हणून शेळी पालन करावं, हीच नम्र विनंती. मला रजा द्यावी. आता निरोप घेतो. नमस्कार मित्रांनो, राम राम.